ते ना पांढरं काय लागलं काय माहिती. एवढं बास ना तुझं.
तो ड्रेस नको आहे.
कोणता?
ती रेड.
नकोय.
घ्यायचा आहे का मग?
घाल की कवा कुठं जायचं बियचं असलं.
आणि तो पटियाली.
तो पण घालायलाच पाहिजे त्याला तर. तसंच पडून राहील.
हम्म.
घालत नाही आणि तसंच त्या तसं राहिलं पडून. आता हा.
तीन बॅग आहे वय? तीन बॅग घ्यायच्या.
हो, एक दोन सर्वज्ञाची एक तीन. आणि अजून खायला बसायचं, खायला बसायचं. हे नाही घ्यायचं म्हणजे हे त्याच्या बॅगेतच बसायचं. तुझ्या बॅगेत काही लय नाही, एवढंच आहे माझं पण. फरक ही बघू, ही जर तुझ्या मापाची जर जर झालंच तर तुला दोन पॅन्ट होतील घालायला. हे हे माप देऊया त्या माणसाला. बघू काय म्हणतो. चल जाऊ, 6 वाजले. अभ्यास.
चहा पाणी काय प्यायचं नाही हा?
हा.
चहा पाणी.
तरी तुझं अजून ती एक पॅन्ट आणि ती सर्वज्ञाची ती काय ती त्याच्या त्याच्यातच. माझा एक मॅक्सी घ्यायची ती एक. हे सापडलं का या खालचं? कधी घालायचीस मग?
त्याच्यातच असं.
मी परत चेन बिन लावून ते ठेवलं कुठं.
पॅन्ट कुठं आहे? पॅन्ट ती घालायची ना.
कोणती पॅन्ट?
काळी.
आहे की काय? ह्याच्यात अजून खायला आणलं ना तर ते खायला बसतंय. पॅन्ट घेऊन जाऊया. का हे लाल फ्रॉक काढू ह्याच्यातला? ते हो, जायचं असेल तर लाल फ्रॉक नाही छान. चल, नाही ह्याच्यात पॅन्ट ह्याच्यातच असेल मग.
त्याच्यातच होते का?
त्याला हे वापरून टाकली पाहिजे परत. मी बोललेली तुला त्या दिवशी, तुझी नवीन कपडे ठेव ह्याच्यात काढून, असं सापडत नाही माहितीये का?
अगं नवीन तर काढून ठेवलेली दोन.
नवीन पण आता ही तुला बोललेली हा एक ड्रेस.
कवा बोलली मग?
मग असं जायच्या टायमिंगला होते गडबड. वेळ असतो का बघितलं ना? आता मला परत स्वयंपाक करायचा आहे, ते आवरायचं काम.
ब्रेड आणायच्यात ना?
हा.
ब्रेड.
पप्पांना फोन कर.
काय म्हणते?
का पाव आणायचे?
हाय सगळ्या माझ्या मैत्रिणींना, कशा आहेत मैत्रिणी? तर आमची चालली बघा भराभरी करायची, गावाला जायची.
मम्मी, तू एकच आणलंयस बही?
नाही, अजून एक आहे त्याच्यात असं. तर चालली बघा भराभरी, तुम्हाला दाखवते. तर ही बघा चालली भराभरी, कपडे भरलेत, अजून कपडे भरायचेत. ह्याच्यात तर माझ्या फक्त साड्या भरल्यात. दाखवते तुम्हाला. कृतिका, एक मिनटं मोबाईलला असंच पकड गं. हां, उघड थोडं. तर ह्याच्यामध्ये बघा नुसत्या साड्याच आहेत त्या, एवढ्या माझ्या साड्याच आहेत. आणि ह्याच्यामध्ये मी खायला घेतलं आहे बघा हे लसूण चिवडा, 4 पॅकेट घेतले बघा. तर 4 पॅकेट मगाशी घेऊन आलो आम्ही. आणि सोनपापडी, 2 सोनपापडी घेऊन आले अशा. हे खायला घेतलं. आणि ह्याच्यामध्ये कृतिकाचं सगळे कपडे आहेत. आणि ही पॅन्ट सर्वज्ञीची तुम्हाला सांगते, ही नाव सर्वज्ञीची पॅन्ट आहे. तर त्यानं घातलीच नाही, नवीन पॅन्ट घेतलेली त्याला, त्याला आवडली नाही म्हणून घेतली, घातली नाही त्यानं. म्हणून मी काय केलं, गेली मार्केटमध्ये आणि अशी कट करून आणली थोडीशी खालनं, आणि इथं पण जरा शिलाई मारली, ह्या ठिकाणी अशी शिलाई मारली म्हणजे कमी केलं. हा भाग जरा मोठा होता, ती म्हणलं कृतिका घालेल म्हणून मी ते करून घेतला. 60 रुपये घेतले तरी पण त्या माणसाने. चल ठेव व्यवस्थित, असं कोंबू नको, व्यवस्थित ठेव असं हो का, असं मग कमी राहतं, मग नीट ठेव. चल मग ही काय कर, ही पुढं ठेव असं कोपऱ्यात. चल अजून सर्वज्ञाचे कपडे तुम्हाला दाखवते. त्याला कपडे घेतले ते आम्हाला दोघींना काय घेतलं ना, घेतलंच नाही आम्ही, फक्त त्याला एकट्यालाच कपडे घेतले ते. म्हणजे कपडे असे चांगले नाहीत घेतले, सिम्पलच घेतलेत, असं म्हणजे हाय फाय नाही घेतले, जास्त खर्च नाही केलेला. असं हात सर इकडं इकडं असं असं ठेव आणि एक इकडं असं ठेव असं. अजून काय ठेवायचं आहे काय याच्यामध्ये? राहू दे ती नंतर ना अशी ठेवाय चेन.
हाय का?
ती सर्वज्ञाचे कपडे कुठे गेली? त्याला सँडल घेतला तो का तिथं सँडल येतो 350चा. आणि काल टी शर्ट घेतले, हा एक टी शर्ट घेतला, परत नाईट पॅन्टी घेतल्या असल्या.
दोन नाईट पॅन्ट घेतल्या आणि अशी एक हाफ पॅन्ट घेतली.
त्यांना एक घातली.
हां, त्याने एक नाईट पॅन्ट घातली ती ब्ल्यू कलरची. अशा दोन नाईट पॅन्ट घेतल्या, एक हाफ पॅन्ट घेतली आणि एक टी शर्ट घेतला आणि अजून पॅन्ट घेतलेली होती, ब्लॅक पॅन्ट. ती कुठे गेली? ब्लॅक पॅन्ट काल म्हणजे आणलेली होती, त्याच्याच आवडीचे कपडे आणलेत, म्हणलं घालत नाही म्हणून. तर ही पॅन्ट घेतली बघा त्याला.
छान वास येतो.
वास मस्त येते.
आता आला. खोल.
तर ही ब्लॅक पॅन्ट घेतली आणि शर्ट कुठे गेला?
कोणता?
शर्ट पांढरा का पांढराच की होता तर तिथं अडकवलाय तो, ते ना तिथं अडकवलाय, एवढंच आहे, त्यांना अडकवलंय बघा तिकडं.
हा, वाईट. हो. हम्म. सकाळी
होय हो का? त्याच्या आवडीचे घेतले. हा पांढरा शर्ट घेतला. आधी पण अशीच कपडे घेतलेले होते.
डिझाईन बिझाईन हे नाही चांगलं वाटत है ना?
हम्म.
हे नाही चांगलं.
काय माहिती, जाऊ दे त्याच्या आवडीचं.
बैल.
तर ही पॅन्ट काल घेतलेली, पण ती आपरी यायला लागली म्हणून परत बदलून आणली, थोडीशी मोठी आणली मग. आणि हा पांढरा शर्ट आणला आहे. हीच मला वाटते काळी पॅन्ट आणि हा पांढरा शर्ट 800 रुपयाचे दोन्ही. आणि दोन नाईट पॅन्ट, एक टी शर्ट आणि एक हाफ पॅन्ट, त्याचे किती झाले? 700, 700 का काहीतरी. आणि सँडल, हे दोन सँडल, दोनच म्हणते, एक
त्याने धुतलं नाही ते.
जाऊ दे तिकडं. अय्यो, हळूच हळूच टाक. आता ही जी घडी घाल, म्हणजे ठेव तिकडं. तर तो त्याला सांगणार त्याची त्यालाच भर म्हणून. बाकीचं तो ती आहेत ना कागद, ती चप्पल घ्यायला ठेव. चप्पल पण घ्यायच्यात ना अजून.
पिशव्या हातच घ्यायला लागते
मग आत्ताच ती तुझं शूज वाळला नसेल.
वाळलाय.
वाळलाय का? मग माझी ती एक चप्पल,
वाळली.
ती चप्पल ग दुसरीवाली आत्ता घालून गेलतो ना आपण, ती चप्पल घ्यायची या.
हा, त्याला का?
आता त्याला चप्पल नाही, आता त्याला सँडलच घालायला लागल. तर एवढं सामान बघा घेतलंय, गावाला जायची तयारी चालली. लय वैताग आहे नुसता खरंच. गावाला जायचं म्हणजे किती भराभरी. परत तुम्हाला सांगते, मेकअपचं सामान आमचं ह्या डब्यामध्ये भरले. ही मेहंदी घेतली, ही शेहनाज मेहंदी मी केसाला लावायला घेतली. तर ही मी शेहनाज मेहंदी लावते आणि त्याच्यामध्ये ही निपूर मेहंदी मिक्स करते. आणि हे मेकअपचं सामान घेतले, काय काय तुम्हाला दाखवते.
तर एवढं सामान बरंच आहे. आता उघडून नाही दाखवत सगळं काढून. खाली बांगड्या आहेत काचेच्या आणि बाकीचं असं काय लागेल तसं घेतलं आहे. तर बघा एवढं सामान घेतलं आहे मी. आता हे लावते. पॅक कर ग. आता बसवलं तसं पॅक कर. हळूच हळूच हळूच. अगं बाई, ती मला ती क्रीम लावायला उद्या लागल. अगं आत्ताच काढायला लागल. काढ काढ, परत उद्या गडबडीत नाही काढू शकत ना.
काय?
हाय हाय वरच, पण तरी पण ही ती क्रीम लावते ना, ही सनस्क्रीन, हिला एक नंबर क्रीम आहे ही लोटसची.
आणि उद्या टाक, विसरले तुम्हाला फायदा.
नाही ते त्याच्यात वरची वरच मी हीच लावत असते. मला उलट ह्या माझा चेहरा ह्यानं छान झाला आहे खरं तर, प्लेन आणि गोरा पण झाला आहे का नाही.
हेडफोन घ्यायचंय.
हेडफोन नाही चालत ना एक सुद्धा.
चालतं.
कोणता चालतो?
काय?
तोच का नाही चालत अगं?
चालतं.
काय माहिती. तिथला हेडफोन घ्यायला लागल. शूज कृतिकानं धुवून इथं ठेवलाय वाळायला.
नाही, हा नाही चालत नवीन घे.
झालं.
मग पप्पांचं ब्लूटूथ घे ना.
नाही, ती पप्पा नाहीत घेऊन देणार. उद्या मी ही साडी नेसणार आहे.
टोपी घ्यायची.
ही साडी उद्या नेसायची मला. अजून बघा ना किती पसारा पडला आहे. नुसतं कपडे कपडे कपडे. ऐक, आता थोडंसंच राहिले सामान भरायचं आणि जेवण करायचं आहे. तर मी ठरवले वडापाव बनवायचं. तर लसूण घेतला आहे. आता ह्याच्यामध्ये मिरची टाकते, आलं, कोथिंबीर टाकते आणि बारीक करून घेते. तर आता मी ना वडापाव बनवते. बटाटा घेतला आहे, मसाला पण झाला आहे करून.
कपडे भर तुझी.
लसूण, मिरची, कोथिंबीर, आलं टाकले त्याच्यामध्ये. आणि आता हे जरा थोडंसं परतणार आहे. जास्त लई उशीर परतायचं नाही आणि मसाला पण जास्त करपून द्यायचा नाही, नाही तर सगळी चव निघून जाते. तर परत ते आधी बटाटा परतून घेते.
घालून बघ.
पण घालून बघ आणि तुझी तू बॅगेत कपडे भर, समजलं का?
पप्पांना त्यांना
आपणच जायचंय ते ग.
ट्रॅव्हल्सने.
नाही, एसटीने जायचंय.
आपण पकडायचे होय?
त्याला काय झालं?
येते का?
ही कर, मी सांगते ती कर. पॅन्ट बघ घालून आणि सगळी तुझी तू कपडे कुठले तुला घ्यायच्यात ते गडपाटा तिकडे जाऊन घाल ना.
वाव,
किती घाणेरडा आहेस. तिकडे जाऊन घाल की, तिकडे जाऊन घाल ना. ऐ
या पॅन्टीचा वास येतो.
सर्वज्ञ लय घाणेरडा आहेस तू. हा परमेश्वरा. सर्वज्ञ इकडे ये तू.